बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पन्हाळा तालुक्यातील काखे येथील बिरदेव मंदिर परिसरातील शासकीय जागेतील अतिक्रमण काढण्याचा आदेश असताना जाणीवपूर्वक मुदतवाढ दिल्यामुळं आणि वरिष्ठांच्या आदेशाची पायमल्ली होत आहे. याबाबत बिरदेव धनगर समाज विकास मंडळ आणि समस्त धनगर समाजाच्या वतीनं शेळ्या आणि मेंढ्या घेऊन पन्हाळा पंचायत समिती इथं आमरण बेमुदत उपोषण करण्यात आलंय. काखे येथील बिरदेव मंदिरासमोरील जागा ही विविध धार्मिक कार्यासाठी रिकामी आहे. या जागेत गावातील भीमराव वाघमोडे, सरदार लोहार, दादासो सूर्यवंशी यांनी दडपशाहीनं तसंच राजकीय बळाचा वापर करून अतिक्रमण केला असल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांनी केला आहे. तसंच भीमराव वाघमोडे आणि सरदार लोहार यांनी पन्हाळा दिवाणी न्यायालय यांच्याकडून जैसे ते आदेश आणल्यामुळं हे उपोषण करण्यात आलं.
माझे नाव उत्तम आबा ढोले. मी काखी, तालुका पन्हाळा, जिल्हा kolhapur या गावचा आहे. धनगर समाजाचा आहे. धनगर समाजाकडे आमच्या दोन एकर जागा आ बिरोबा देवालयासाठी आहे. त्या जाग्यावर राजकीय लोकांचा वापर करून त्या ठिकाणी तीन लोकांनी अतिक्रमण केले आहे. त्यातील दोन लोकांनी कोर्टाचा स्टे आणला आहे आणि त्यातील एक एकाचं अतिक्रमण पाडण्यासाठी आम्ही अमरण उपोषणासाठी बसलो आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून व्हिडिओ ऑफिस म्हणजे पन्हाळा पंचायत समिती ऑफिस समोर बेमरण उपोषणाला बसलो आहे.
काकी गावातील धनगर समाजातून आम्ही आमरण उपोषणासाठी इथे आलेलो आहे. आम्ही शेळ्या, मेंढ्या व वृद्ध, वयस्कर, लहान मुले व ढोल कैताळासहित मोठ्या संख्येने ते उपस्थित आहेत. जोपर्यंत ते अतिक्रमण पाडून जोपर्यंत ते येत नाहीत सांगायला, तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीत आम्ही मरण जरी आलं तरी पत्करणार आमच्या देवासाठी, अशी भूमिका आम्ही ठामपणे मांडलेली आहे आणि त्या भूमिका आम्ही ठाम आहे. जोपर्यंत अतिक्रमण पडत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
यामुळे मंदिरात होणाऱ्या धार्मिक कार्यावर याचा विपरीत परिणाम होत आहे. यामुळे हे अतिक्रमण लवकरात लवकर काढावं अशा मागणीचं निवेदन पन्हाळा गट विकास अधिकारी सोनाली माडकर यांना देण्यात आलं. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर.